एकोणीसशे त्र्याऐंशी पासून पॉलिटेक्निक विश्वातील एक विश्वासार्ह नाव, के टी एस पी मंडळ संचालित बी एल पाटील पॉलिटेक्निक खोपोली. आमची वैशिष्ट्ये: चौतीस वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रात अविरत वाटचाल. A I C T E, D T E, M S B T E यांच्या मानांकनानुसार मुंबईप्रमाणे अद्ययावत आणि प्रशस्त लॅब, भव्य आणि सुसज्ज लायब्ररी, स्वयं अध्ययनासाठी रीडिंग रूम उपलब्ध, तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक वर्ग. प्रवेश पात्रता: प्रथम वर्ष एस एस सी पास, थेट द्वितीय वर्ष बारावी सायन्स, टेक्निकल, वोकेशनल कोर्स किंवा दोन वर्ष I T I, M C B C pass असणे आवश्यक. विद्यार्थ्यांसाठी आर्थिक सुविधा, S C, S T, N T आणि ओबीसी करिता शिष्यवृत्ती तसेच खुल्या प्रवर्गासाठी ईबीसी सवलत उपलब्ध. प्रवेशासाठी संपर्क nine seven zero two zero two three four nine one, eight one six nine zero zero six nine seven zero, nine four two two four nine four seven eight eight. आमचा पत्ता खोपोली नगरपालिकेजवळ, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. एकदा अवश्य भेट द्या.
पावसाळा म्हटलं की पुण्या मुंबईचे पर्यटक लोणावळ्यातील भुशी धरण कधी ओव्हरफ्लो होते याची वाट पाहत असतात. यावर्षी भुशी धरण ईदच्या दिवशीच ओव्हरफ्लो झाल्याने पर्यटकांना चांगलीच ट्रीट मिळाली आहे. धरणाच्या सांडव्यावरून पायऱ्यांवर पाणी वाहू लागल्याने उपस्थित पर्यटकांनी एकच जल्लोष केला.
ईद मुबारक. धर्म, जात यापेक्षाही मोठी असते शक्ती माणुसकीची. एकमेकांची गळाभेट घेऊन शुभेच्छा देऊयात रमजान ईदची. रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ श्रद्धा अंकित साखरे, सभापती, खालापूर पंचायत समिती. श्री अंकित साखरे, अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, खालापूर. गेल्या वर्षी भुशी धरण पाच जुलै रोजी ओव्हरफ्लो झाले होते. यंदा नऊ दिवस आधीच ओव्हरफ्लो झाल्याने पर्यटकांमध्येही उत्साह पाहायला मिळत आहे. मागील दोन दिवसांपासून लोणावळ्यात जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे केवळ दोन तासातच भुशी धरण ओव्हरफ्लो झाले आहे. डोंगर भागात जास्त पाऊस झाल्याने शनिवारी चाळीस टक्के असलेले धरण आज सकाळी ओव्हरफ्लो झाले. शनिवार, रविवार आणि ईद यामुळे सलग तीन दिवस सुट्टी आहे. त्यात भुशी धरण ओव्हरफ्लो झाल्याने पर्यटकांसाठी हा दुग्धशर्करा योगच म्हणावा लागेल. धरणाच्या पायऱ्यांवर बसून पावसात भिजण्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. धरण ओव्हरफ्लो झाल्याने स्थानिक विक्रेत्यांनी देखील आनंद व्यक्त केला. विशाल विकारी, संवाद मराठी, लोणावळा. चार नंबर.
संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. अपडेट रहा आमच्या सोशल साईटसोबत. लाईक करा आमच्या फेसबुक पेजला, फॉलो करा ट्विटरवर किंवा बातम्या आणि व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.